या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरातील नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंटची निकालाची परंपरा कायम आहे. सोबतच या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं ज्ञानाचं दान दिलं जाते. या शाळेचे सर्वसर्वे श्री विनोदजी भोंगाळे सर आहेत, परंतु त्यांची पूर्ण टीम या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. आज वरुड शहरातील नवोदय विद्यालयामध्ये क्रिश उगळे नावाचा विद्यार्थीसुद्धा त्याची निवड झाली आहे. काय सांगशील तू, काय विषय?
मी सांगेल की नवोदय विद्यालय जे आहे हे एक टॉप स्कूल आहे. इथे जाण्यासाठी खूप मुलं खूप प्रयास करतात. याचा एक्झाम खूप टफ असते आणि कॉम्पिटिशन पण खूप टफ असते. याच्यात तीन प्रकारचे सब्जेक्ट असतात. एक आहे मेंटल ॲबिलिटी, लँग्वेज आणि आर्थमॅटिक्स. मेंटल ॲबिलिटी जे आहे याच्यात सगळ्यात जास्त मुलांना टफ जाते, म्हणून आपल्याला सगळ्यात जास्ती जास्त मेंटल ॲबिलिटीची तयारी केली पाहिजे. आणि आर्थमॅटिक्स म्हणजे मॅथ. मॅथ विषय हा याच्यात जास्तीत जास्त आपलं रिझनिंग चांगलं असलं पाहिजे आणि आपल्याला प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल चांगली आली पाहिजे. आणि लँग्वेजमध्ये जे आपली लँग्वेज आहे ते आपल्याला त्याची वोकॅबलरी आणि ग्रामर चांगलं आलं पाहिजे.
तुझी नवोदयाकरता निवड झाली, परंतु तू नवोदयामध्ये जाणार आहे की इथे शिकणार आहे?
हो. मी इथे शिकणार आहे, कारण की हे जे नॅशनल इंग्लिश शाळा आहे इथे स्पर्धा परीक्षेची चांगली तयारी करून घेतात आणि सर्व टीचर स्टाफ आपल्याला चांगली गाईडलाईन देतात.
आपण पाहू शकता क्रिश नावाचा विद्यार्थी आहे, याची नवोदयकरता निवड झाली. नवोदयामध्ये मोजक्याच विद्यार्थ्याची निवड होत असतात, परंतु क्रिशने बोलून दाखवलं आहे की मला नवोदयाला नाही न जाता मला नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलमध्येच शिकायचं आहे, कारण की येथील जे शिक्षकवृंद असे किंवा येथील जे सर्व सर्विस विनोदजी भोंगाळे सर यांचं मार्गदर्शन लाभत असतात. आपल्यासोबत क्रिशचे वडील आहे. सर, काय सांगू शकाल, तुमच्या मुलाचा नवोदयकरता निवड झाली, परंतु तो म्हणते की मला इथे शिकायचं आहे, काय सांगू शकाल?
त्यांची इच्छा आहे, त्याची इच्छा होती नवोदयाच्या म्हणजे परीक्षा द्यायची. तो म्हणे मी परीक्षा देतो म्हणे पप्पा, पण मी नवोदयाला जाणार नाही म्हणे. आणि मी म्हटलं ठीक आहे, तू दे बाळा परीक्षा दे आणि मेहनत करून पास हो, बस.
सर, क्रिशला काही ट्युशन वगैरे होते का सर? काही
नाही नाही, काहीच नाही, कोणतीच प्रकारची ट्युशन होती नाही. त्यानं स्वतःच अभ्यास केला आणि स्वतःच पास झाला तो.
आपण पाहू शकता खरंच विद्यार्थ्याला जर गुरु योग्य मिळाला तर त्या विद्यार्थ्याला घडवण्यास कोणीच अडवू शकत नाही. वरुड शहरातील आदराने घेतलेलं नाव म्हणजे विनोदजी भोंगाळे सर आहेत. नॅशनल इंग्लिश स्कूलचे ते सर्वसर्वी आहेत. सर, आज तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत, आपल्या शाळेचा निकालसुद्धा चांगला लागत आहे आणि दरवर्षी आपले विद्यार्थी नवोदयाकरता निवड होतात, काय सांगू शकाल सर?
नवोदय विद्यालय ही जी परीक्षा आहे ही खूप टफ परीक्षा असते. कारण का आपण जर ही परीक्षा जर दिली तर आपण जे UPSC आहे किंवा MPSC आहे आपण सहज फेस करू शकतो. या शाळेमधला जो स्टॉप आहे, आमचे पाचवे सर आहे, डोंगरे सर आहे, आमचे पालक आहे, नेहमी आम्हाला मदत करतात आणि त्यांचे जे विशेष क्लास घेऊन, कारण की नवोदय विद्यालय जो सिलेबस आहे मॅकमिलनचा, हा सिलेबस खूप हास असल्यामुळं तरी आम्ही सुद्धा म्हणजे वेळातला वेळ काढून आमचे पाचवे सर, बोरंगे मॅडम, सर्व आमचा स्टॉफ पूर्ण दरवर्षी एक मुलगा कमीत कमी तो गेला पाहिजे. कारण एक जर मुलगा जर गेला तर एका मुलाचं भविष्य आपण म्हणू शकतो. याच्या अगोदर आपल्या शाळेतून पुष्कळ मुलं गेलेली आहे. त्यापैकी एक जान्हवी लाड ही पुसण्याची मुलगी आहे, ती इथंसुद्धा टॉपर होती आणि अमरावतीलासुद्धा टॉपर होती. दहावीमध्ये तुम्ही नवोदय विद्यालयामध्ये समजा जर तुम्ही टॉपर असले, तुम्हाला जे भारतामधून एक नंबर शाळा जी आहे कोटा, त्या कोठ्यामध्ये तुम्हाला सहज प्रवेश मिळते. तर असे विद्यार्थी आम्ही अगदी, आणि क्रिश उगले हा जो एक्झाम्पल, बेस्ट एक्झाम्पल आहे की हा विदाऊट ट्युशन गेलेला आहे, ह्याला 100पैकी 88 मार्क्स मिळालेले आहे. कारण की याच्यामध्ये पेपर, हा जो पेपर असते मेंटल ॲबिलिटीमध्ये खूप टफ, असा टफ पेपर असते आणि ह्या पेपर पूर्ण इंग्रजीमध्ये असते. त्यामुळं जे आपलं अंडरस्टँडिंग आहे हे म्हणजे अंडरस्टँडिंग आहे व्हायला खूप वेळ लागते. तरीसुद्धा क्रिश उगल्यानं पहिले सांगत होतं मी विदाऊट ट्युशन सर, त्यांनी शब्द दिला होता मला एका ह्या वर्षी मी तुम्हाला नवोदय विद्यालयाची परीक्षा पास करून दाखवेल आणि ती त्यांनी खरीच दाखवलेली आहे. त्यामध्ये आमचे जे पालक आहे उगले सर आम्हाला नेहमी सहकार्य करतात. तसेच आमचे डोंगरे सर आहे, पाचवे सर आहे, असं पुन्हा मी यांचं सर्वांचं मी एकदा नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंटच्या वतीनं त्यांचं मी पूर्ण स्वागत करतो.
आपल्यासोबत या शाळेचे आदर्श शिक्षक श्री श्री पाचवे सर आहेत. सर, आज तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत. आज नुकतीच क्रिशची नवोदयाकरता निवड झाली, काय सांगू शकाल?
सर, आजचं हे आपण युग पाहता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी फक्त पाठ्यपुस्तकांचं वाचन किंवा त्याचं पोपटपंचीप्रमाणे अध्ययन न करता आकलनात्मक अभ्यास जर केला तर विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये आज टिकू शकेल. अन्यथा स्पर्धा इतकी जास्त वाढलेली आहे की या स्पर्धेमध्ये टिकणे आपल्याला कठीण होऊन बसेल. आणि म्हणूनच या अगदी शालेय स्तरावरून ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, जसं नवोदय जवाहर विद्यालय प्रवेश परीक्षा असेल किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असेल, त्याचप्रमाणे आमची शाळा ऑलिम्पियाड वेगवेगळ्या विषयांसाठी आयोजित करते. त्याचप्रमाणे rationalist talent search exam RTSC असेल किंवा NTS NMMS असेल, यासारख्या ज्या काही शालेय स्तरावर परीक्षा वेगवेगळ्या शाळा किंवा आपली शाळा राबवते, या वेगवेगळ्या परीक्षाच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्या दृष्टीनं जर प्रयत्न केला तर विद्यार्थी या स्पर्धेच्या युगांमध्ये, जसं आपण पाहतो आहे की आपल्याला डॉक्टर जरी व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल किंवा कुठल्याही चांगल्या नामांकित कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवायची असेल तर आपल्याला यासाठी स्पर्धात्मक परीक्षेलाच सामोरे जावं लागतं, ज्याला आपण एंट्रान्स टेस्ट म्हणतो. तर आपण यामध्ये तयार होण्यासाठी आपण अगदी शालेय स्तरापासून आपण तयारी करायला पाहिजे आणि ही तयारी आपली शालेय परीक्षांच्या माध्यमातून तर होईलच, परंतु त्यापेक्षा जास्त प्रमाणात ती स्पर्धात्मक परीक्षातून होऊ शकते असं मला वाटते. आणि आमच्या शाळेतील विद्यार्थी क्रिश दीपक उघडे याची जवाहर नवोदय परीक्षेमध्ये तो उत्तीर्ण झाला आणि त्याचा नंबरसुद्धा लागलेला आहे. त्याबद्दल क्रिशला शाळेच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. क्रिश, अधिक एक सांगू इच्छितो की RTSC exam 2021मध्ये, सॉरी, 2023मध्ये हा विद्यार्थी संपूर्ण राज्यातून प्रथम आलेला होता आणि जालना या ठिकाणी तेथील कलेक्टर यांच्या हस्ते त्याचा 12,500 रुपयाचा धनादेश देऊन सत्कारसुद्धा झालेला होता. अगदी राज्यातून हा प्रथम आलेला होता. तसंच ऑलिम्पियाड एक्झाममध्ये क्रिश दीपक उघडे हे नाव कॉमन राहते आमच्यासाठी. म्हणजेच हा विद्यार्थ्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे की क्रिश प्रत्येकच परीक्षेमध्ये, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये तो समोरच राहतो. पहिला नंबरवर त्याचं नाव आम्ही सगळ्यात पहिलं रिझल्ट चेक करत असेल तर क्रिशचा चेक करतो. आणि असे बरेच विद्यार्थी आमच्या या नॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेत आहे, कारण आम्ही स्पर्धात्मक परीक्षेला जितकं विद्यार्थ्यांना मोटिवेट करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करतो. आणि आम्हाला तरी वाटते पर्सनली की स्पर्धात्मक युगात आपण स्पर्धात्मक परीक्षेनुसारच आपण अभ्यासक्रम आपला शिकवला पाहिजे. आणि मी स्वतःसुद्धा या विचाराचा आहे की स्पर्धात्मक दृष्टीनंच आपण हा फक्त पास होण्याच्या दृष्टीने, मला असं सांगायचं आहे की फक्त पास होण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी अभ्यास करू नये, तर आकलन, आपण जे काही शिकलो त्याचं उपयोजन आणि आकलन हे जर आपण केलं तर ते ज्ञान चांगलं राहील आणि चिरकाल टिकणारं असेल असं मला वाटते. धन्यवाद.
आपल्यासोबत श्री सुनीलजी डोंगरे सर आहेत. कसं आहे सर, काय सांगू शकाल तुमच्या विद्यार्थ्याची आज नवोदयकरता निवड होत आहेत, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी सुनील डोंगरे, MSc mathematics. नवोदयच्या संदर्भात बोलायचं म्हटलं म्हणजे नवोदय हा जो विषय आहे तो माझ्यासाठी काही फार नवीन नाही आहे, कारण मी स्वतःसुद्धा नवोदयचा विद्यार्थी आहे. जे 1993ला मी पास झालो होतो आणि 2000मध्ये मी तिथून 12th pass out होऊन बाहेर पडलो. नवोदय एक अशी संस्था आहे की तिथे फक्त तुम्हाला शिक्षणच नाही, च्या व्यतिरिक्त ज्या आपल्या मुलांमध्ये ज्या गोष्टी असतात, सामाजिकदृष्ट्या असो की आर्थिकदृष्ट्या असो, म्हणजे त्याला तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी घेऊन गेले तर तो मागं राहू शकत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या नवोदयमध्ये शिकवल्या जातात. आणि मी बाहेर पडल्याच्यानंतर, माझं शिक्षण घेतल्याच्यानंतर मला एज्युकेशन क्षेत्रामध्येच जायचं होतं, पण त्याच्यानंतर मला असं वाटलं की जे लहान मुलं आहेत, म्हणजे पहिल्या वर्गापासून तर 10व्या वर्गापर्यंत जे लहान मुलं आहेत यांना प्रॉपर गाईड करणारं मला अजूनपर्यंत वरुडमध्ये आपल्या नगरीमध्ये कोणी आढळलं नाही.
त्याच्यामुळं मी असा संकल्प केला की लहानपणापासून तर ज्या वयाच्या म्हणजे 10th स्टँडर्डपर्यंत ज्या कुठल्या परीक्षा असतात, स्पर्धा परीक्षा असो, नवोदयची एक्झाम असो, स्कॉलरशिप एक्झाम असो, या सगळ्या परीक्षेचे क्लासेस आपण घेतले पाहिजे आणि मुलांना त्या पद्धतीनं आपण गाईड केलं पाहिजे, जेणेकरून जशा स्कॉलरशिपच्या एक्झाम्स आहेत त्याच्यातून मुलांचा अभ्यास जर केला त्यांना फायदा तर होतेच, पण आर्थिकदृष्ट्या पालकांनासुद्धा त्याचा थोडासा मदत होते. म्हणून मी त्याचाही विचार केला. त्या व्यतिरिक्त नवोदय एक अशी संस्था आहे की इथला मुलगा जो आहे तो म्हणजे तिथं शिकायला गेल्याच्यानंतर भारत सरकार जे आहे पूर्ण जो खर्च आहे तो स्वतः करत असते. त्यानंतर बाहेर पडल्याच्यानंतर विद्यार्थी जो आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असते. आज जर तुम्ही बघितलं तर IITमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी नवोदयचे आहेत. हेच नाही तर आता यावर्षी जो हल्ली UPSCचा जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी जे आहे आपल्या नवोदयचे आहेत, जे एकूण 35 विद्यार्थी IAS म्हणजे कलेक्टरसाठी पात्र झाले. अजून एक आनंदाची गोष्ट आपली अशी आहे की अमरावतीचे जे कलेक्टर आहे आता सध्या हल्ली ते आपल्या जवाहर नवोदय विद्यालयाचेच आहेत. तर असे असे उदाहरणं आपल्याला नवोदयाच्या माध्यमातून बघायला भेटतात. राहिली गोष्ट आपल्या ट्युशन क्लासेसची, तर गेल्या 10 वर्षापासून मी आपल्या वरुडमध्ये क्लासेस चालवत आहे. साधारणतः 100 विद्यार्थी माझ्या ट्युशनमधून पास झाले. मागच्या वर्षीचा आपला निकाल असा होता की अमरावती जिल्ह्यासाठीच नाही तर प्रत्येक जिल्ह्यासाठी 80 जागा असतात, पण त्या 80 जागेपैकी एका वर्षामध्ये सर्वात जास्त जागा मिळवणारं महाराष्ट्रातलं एकमेव इन्स्टिट्यूट होतं आपलं, म्हणजेच आमचं स्मार्ट अकॅडमी, ज्यातून एका वर्षामध्ये 16 विद्यार्थी सिलेक्ट झाले होते वन टाईम. यावर्षीसुद्धा आमचे 8 विद्यार्थी सिलेक्ट झाले आहे. त्या व्यतिरिक्त जो क्रिश आहे नॅशनल इंग्लिशचा मुलगा, त्याने त्याच्या पालकांनी किंवा शिक्षकांनी त्याला आग्रह केला होता की डोंगरे सरांकडे क्लास लावा म्हणून, पण तो थोडा जिद्दी असल्याकारणानं किंवा कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये भरपूर असल्याकारणानं त्यानं म्हटलं की मला क्लास वगैरे लावायचा आणि मी स्वतःच अभ्यास करणार, आणि त्याने ते करूनसुद्धा दाखवलं आहे. चांगले मार्क्स त्याने घेतले आणि तो नवोदयासाठी पात्रसुद्धा झाला. आता त्याची इच्छा नाही आहे नवोदयाला जायची, पण नवोदयाला जायची इच्छा जरी नसली पण नवोदयाची परीक्षा ही अशी परीक्षा आहे की जो विद्यार्थी नवोदयाच्या परीक्षेमध्ये पास होतो तो जिल्ह्यामध्ये चांगल्या रँकवरती असो, म्हणजे फ्युचरमध्ये त्याचं फ्युचर जे आहे तो आजच त्याला सेट करता येते किंवा त्याला सांगता येते की फ्युचरमध्ये मी काहीतरी मोठा बनणार आहे. हे सगळी संधी आणून देण्याचं काम जे आहे हे नवोदयाची परीक्षा करत असते, जे क्रिशसाठी सुद्धा पुढे चालून एक म्हणजे त्याचं मार्गदर्शन होईल, त्याचं म्हणजे सिलेक्शन झालं म्हणून. तर एवढं मी बोलतो आहे इथे. आणि त्या व्यतिरिक्त नॅशनल इंग्लिशचे संचालक आणि प्राचार्य भोंगाळे सर, तसेच आमचे मित्र पाचवे सर, या सर्वांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलावलं. ठीक.
खरंच आपण पाहू शकता, नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंटचे विद्यार्थ्यांची उंच भरारी घेत आहेत आणि एक म्हण आहेत, गुरुविना गती नाही जीवनाला. आणि जर नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंटचे शिक्षक असो किंवा या शाळेचे सर्वश्री विनोदजी भोंगळेसारखे जर गुरु जर विद्यार्थ्याला लाभले तर त्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये कोणीच रोखू शकत नाही आणि ते विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत. खरोखर अशा विद्यार्थ्यांचा आणि अशा शिक्षकांचा आणि श्री भोंगाळे सरांचा आम्ही चुडामणी न्यूज पोर्टलच्या कौतुक करतो, कारण की विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळणे फार महत्त्वाचं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सारखं चुडामणी न्यूज पोर्टल.